AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
अप्पर जिल्हाधिकारी विजय संभाजी भाकरे यांची पदोन्नतीने प्रशासकीय बदली झाली आहे. भंडारा जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीच्या अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती झाली आहे. पावणे दोन वर्षे त्यांनी अपर जिल्हाधिकारी म्हणून कर्तव्य बजावला. लोकसभा, विधानसभा निवडणुका यशस्वी पार पाडण्यामध्ये त्यांचा मोलाचा वाटा होता. अपर जिल्हाधिकारी म्हणून विजय भाकरे यांनी सात ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये कार्यभार घेतला. प्रशासनावर त्यांची चांगली पकड आणि स्वभावामुळे त्यांनी अन्य अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये त्यांच्याबद्दल आदराची भावना निर्माण केली होती. अपर जिल्हाधिकारी कार्यालय अधीनस्थ अहेरी, एटापल्ली, भामरागड, सिरोंचा या चार तालुक्यांचा समावेश असून ही चारही तालुके अतिदुर्गम, आदिवासी बहुल व नक्षलग्रस्त म्हणून ओळखले जातात. विजय भाकरे यांनी येथील कार्यभार हाती घेतल्यावर चारही तालुके पिंजून काढले. शासनातर्फे राबविण्यात येणाऱ्या लोककल्याणकारी योजना आणि त्या योजनांचा लाभ घेत येथील आदिवासींना मिळावा यासाठी त्यांनी विविध उपक्रम राबविले. तसेच गावातील सुशिक्षित तरुण पिढीला हातात घेऊन जनजागृती केली. राज्य शासनाने गडचिरोली जिल्ह्याच्या भौगोलिक विचार करून अहेरी येथे दोन हजार दहा मध्ये अपर जिल्हाधिकारी कार्यालय सुरू केले. हा कार्यालय सुरू होऊन जवळपास चौदा वर्ष पूर्ण झाले. या चौदा वर्षाच्या कार्यकाळात येथे जवळपास अठरा अधिकाऱ्यांनी सेवा दिली आहे. सेवा देणाऱ्या अठरा अधिकाऱ्यांपैकी केवळ पाच अधिकारी पूर्ण वेळ मिळाले, तर तेरा अधिकारी प्रभारी म्हणूनच अपर जिल्हाधिकारी पदाची जबाबदारी सांभाळली आहे. बरेच अधिकारी गडचिरोलीवरून कार्यभार चालविले, मात्र विजय भाकरे यांनी पूर्ण वेळ अहेरीत राहून सेवा दिली आहे.